हाय सर्वांना, आज मी साबुदाणा बटाटा पापड करणार आहे. इथे मी दोन किलो बटाटे धुवून घेतले, मी पाच लिटरच्या कुकरमध्ये टाकले. तर त्यासाठी मी एक तांबाभर पाणी टाकते उकडण्यासाठी, कारण बटाटे उकडायला फार जास्त पाणी लागत नाही. आणि आता हे झाकण असं लावून घेते. आता गॅसवर हा कुकर ठेवून देते. एक शिट्टी होईपर्यंत गॅस थोडासा फास्ट करते, मग त्यानंतर गॅस असा मध्यम करते आणि मग चार शिट्ट्यांमध्ये मस्त बटाटे उकडून निघतील. हा एक किलो साबुदाणा आहे आणि मी अर्धा किलोच वापरणार आहे. यामधला अर्धा किलो पुढच्या वेळी वापरणार आहे, पण मी सध्या एक किलोचं पीठ बनवून घेते. तर असा मस्तपैकी कमी गॅसवर हा खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे मिक्सरला तो छानपैकी बारीक होतो. बटाटे छानपैकी उकडलेत आणि आता ते सोलते. ते खूप छान उकडलेत. आज सुट्टी होती आणि साबुदाणा बटाटा पापड करायला खूप सोपे असतात, म्हणून मी पहिल्यांदा तेच घेतले करायला. आणि पुढे सुट्ट्या लागल्यावर तर एक एक पदार्थ मी करणारच आहे, पण व्हिडिओ काढत आणि हे सगळं करायचं म्हटलं की थोडंसं वेळ जातो. आता वरती गॅसवर माझे साबुदाणा पण भाजतात आहे, कमी गॅस केलाय मी आणि कमी गॅसवरच भाजून घेते ते. तर म्हटलं तोपर्यंत चला बटाटे सोलत सोलत बोलूया पण आणि काम पण करूया. आता इकडे वरच्या गॅसवर म्हणजे ह्या अर्ध्या गॅसवर माझा साबुदाणा भाजतोय, कढईत ठेवलाय मी, आणि खाली बटाटे सोलण्याचं पण काम चालू आहे माझं. आणि वरती मला असं बसल्या बसल्या हलवता पण येतंय, फक्त दिसत नाही ते, पण हलवता पण येतंय. आणि हे काढायला तर काय जास्त वेळ लागत नाही, उकडलेले चांगले असल्यामुळं पटापट त्याची सालं निघतात. हे बघा, मी आता उन्हाळी पदार्थांमध्ये सगळ्यात पहिल्यांदा साबुदाणा बटाटा पापड घेतलेत करायला आणि ते टोटल मी चार किलोचेच करणार आहे. तर त्यासाठी एक किलो साबुदाणा हा मी आत्ताच भाजून मिक्सरला बारीक करून त्याचं मस्तपैकी पीठ बनवणार आहे. म्हणजे मला पुढच्या सुट्टीच्या दिवशी त्या दोन किलोचे पण करता येतील. तर आज मी उडीद डाळ पण पाण्यात भिजवून वरती गच्चीवर आता वाळत टाकलेली आहे आणि ती संध्याकाळी गिरणीमध्ये ती पण दळणार आहे पापड करण्यासाठी. आणि उडदाचे पापड हे मी खास अशी वेळ घेऊन नाही करत, ते अशी केव्हाही करते, कारण ते सावलीतच सुकतात आणि हे पापड पण सावलीमध्येच सुकतात.
हे पापड मशीननी पण खूप पटकन होतात, त्यामुळे मला मशीननी करायला खूप आवडतात. माझी पुढची रेसिपी आहे चकली. मी चकली बनवणार आहे. मला जे जे उपवासाचे पदार्थ आवडतात ते मी पहिल्यांदा बनवते. उडीद पापड तर मी दाखवणार आहे, ते तर सोपेच आहे करायला, एकदम तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. पण पापड कप पण पापड करत करत तुमच्याशी गप्पा मारणार आहे. आणि उडदाचे पापड टोटल मी दोन किलोचे करणार आहे वर्षभरासाठी. आम्हाला पापड खूप आवडतो उडदाचा. हा शेवटचा बटाटा आहे आणि बटाटे सोलायला फक्त तीन मिनिट वेळ लागला. बटाटे पण सोलून झाले. हे दोन किलो बटाटे सोलले पटकन. साबुदाणा भाजून झालाय आणि आता तोपर्यंत हे बटाटे पण सोललेले थंड पडले. तर हे असे आता किसणीने असे मस्तपैकी किसून घेते. पटकन किसले जातात, चांगले उकडले ना एकदम प्रमाणामध्ये, त्यामुळे ते फास्ट असे किसले जातात. हे बघा, छान असे किसले जातात. इथे साबुदाणा भाजून थंड झालाय. मिक्सरला असा बारीक करून घेते मी, थोडासाच टाकलाय. हे असं चाळून घ्यायचं पीठ, असं खूप छान बारीक एकसारखं पीठ पडलं. तर अशा पद्धतीने हे सगळं अशा पद्धतीने हे सगळं असं बारीक करून घेते. आज सुट्टी आहे आणि आम्ही लवकरच जेवायला बसतोय, म्हणजे मी आज यांच्या वेळेप्रमाणे जेवायला बसले. आणि आमची एक बाई वरती बसली, दुसरी अशी खाली बसली. आम्ही सगळे आता तिघी तरी आम्ही बसतो जेवायला. या तुम्ही पण जेवायला. आणि आज जेवणात काय आहे आमच्या ते दाखवते. आणि आत्ताशी वाजलेली आहे घड्याळामध्ये साडे अकरा. तर जेवायला हे पा कांद्याची पातीची भाजी, ज्वारीची भाकरी. इकडे मोठ्या बाईचं जेवण होत आलंय.
जेवायला या.
हा, आणि इथे काय खायला या?
लोकांची सेवा खायला या. खबरचे सांगा.
हा, इथे गवारच्या शेंगा दाखवती बाई. हा, ह्या गवारच्या शेंगा खायला या म्हणते. आणि आपा इथे झोपले, ते एक वाजता जेवतात. आणि त्यामध्ये आता मी तर यामध्ये मी आता हे अर्धा किलो पीठ टाकून देते. आणि ही एवढी हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून ठेवली होती, ती पण यामध्ये अशी टाकून देते. चवीपुरतं मीठ, इथे मी चार चमचे मीठ घेतलंय आणि ते पण असं टाकून देते. बस, याच्यापेक्षा जास्त काही नाही टाकायचं. आणि हे सगळं असं मस्तपैकी मळून घेते.
आणि खूप खायला चवदार होतात हे पापड आणि उपवासालाही चालतात, वर्षभर आरामात टिकतात. न तळता न भाजता सुद्धा हे पापड खायला खूप छान लागतात. आणि हे थोडंसं असं खाऊन पाहायचं म्हणजे मिठाची टेस्ट जी आहे ती कळते. तर हे पहा खूप छान असं मी मळलंय आता हे पीठ. त्यामध्ये साबुदाणा आपण भाजून बारीक केलेला आहे. तर मी आता हा अर्धा पाऊण तास या पिठामध्ये असा भिजवून देणार आहे. आता साबुदाणा भिजण्यासाठी आपण अर्धा तास हे पीठ असंच ठेवणार आहोत आणि त्याच्यावर मी झाकण ठेवते. साबुदाणा बटाटा पापड करण्याची सर्व तयारी माझी झाली आहे आणि अर्धा तास पीठ भिजेपर्यंत मी सर्व इकडं बाकीची तयारी करून घेतली. तर ती कशी केली तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे पा पापड टाकण्यासाठी मी असं कागद स्वच्छ ओल्या फडक्याने पुसून घेतलाय आणि असा अंथरून घेतलाय सतरंजीवर. त्यानंतर हे मशीन इथं धुवून आणून ठेवलंय आणि याच्यामध्ये माझं भिजलेले पीठ आहे, थोडंसं तेल आणलंय. तर अशी तयारी केली आहे आणि अर्धा तास झाला तर मी बनवणार आहे पापड. आणि इकडे आपली छोटी बाई झोपलेली आहे.
तर आज अशा पद्धतीने मी केले एवढे साबुदाणा बटाटा पापड आणि खूप छान झाले. खरं तर मस्त वेळ गेला याच्यामध्ये.
हे पा पापड आता छान असे वाळलेत मस्तपैकी, खूप छान कडक कडक झाले तसे मस्त वाळले जागेवर.
तर व्हिडिओ आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा.